मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एक जबरदस्त आयडिया, जी आयडिया सगळ्यांनी वापरावी आणि प्लास्टिकचं रिसायकल आणि रियूज करावं. जसं की मी चार्टर्ड इंजिनियर आहे, त्याच्यामुळे मला लोकांची काळजी आहे. प्लास्टिक कमीत कमी वापरावं आणि जे प्लास्टिक आहे ते उचलून फेकण्यापेक्षा ते प्लास्टिक जर आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरलं, त्याला म्हणतात इंग्रजीमध्ये रियूज, पुनर्वापर. पुनर्वापर करणं गरजेचं आहे मित्रांनो. प्लास्टिक घेऊन फेकणं तर फार सोपं आहे, पण त्या प्लास्टिकचं नंतर काय होतं, कचऱ्यात जातं, काही वेळेला तिथे आगही लागते आणि ते प्लास्टिक जळाल्यानंतर ते कॅन्सरचे जंतू तयार करण्यात मदत करतं. म्हणून प्लास्टिक जाळून प्लास्टिक फेकून उपयोग नाही मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ अवश्य बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण अंड्यांचे tray आणतो, पुठ्ठ्याचे tray आणतो आणि ते पुठ्ठ्याचे tray फेकून देतो. पुठ्ठ्याचा पुनर्वापर करायचे म्हणून मी तुम्हाला एक दाखवलं की हे एक बॉक्स आला होता, त्याच्यामध्ये मी असं कंपार्ट करून करून ह्याच्यामध्ये मी चार ठिकाणी चार ठेवू शकतो, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे. ह्याचा वापर करा. असा बॉक्स आपल्याला रिकामाच मिळालेला असतो मित्रांनो, असाच मिळालेला असतो. ह्याचे चार कंपार्टमेंट करून अंडी ठेवा.